चांदवडचा सा जो आठवडी बाजार आहे सोमवारचा या आठवडी बाजारामध्ये ज्या फिर्यादी महिला आहेत त्या आपला बाजार करण्यासाठी आलेल्या असताना साधारण संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान गर्दीचा फायदा घेऊन दोन अज्ञात महिला आहेत त्या मध्य प्रदेशच्या आहेत त्यांनी त्या महिलेच्या गाळ्यातील एक सोन्याची जी पोत ज्याची किंमत जवळपास एक्क्याऐंशी हजार रुपये आहे ती पोत हिसकावून गर्दीचा फायदा घेऊन ते पडून गेले परंतु जसा गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये पोलीस निरीक्षक वाघ आणि इथली डी बी एल सी बी आणि इथले अंमलदार या सर्वांनी पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील आणि ॲडिशनल पोलीस एस पी महालेगाव साहेब श्री तेलबीर सिंग संधू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या वे टीम तयार केल्या आणि या टीमने अत्यंत कमी वेळेमध्ये त्यांचं व्यावसायिक कौशल्यपणाला लावून त्या महिलांचा शोध घेतला आणि सोळा तारखेला त्या महिलांना अटक केली आणि त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये जो चोरी केलेला मुद्देमाल होता त्यांनी जी रॉबरी केलेली होती दबरी चोरी तो मुद्देमाल पूर्णपणे शंभर टक्के चांदवड पोलिसांनी रिकवर केलेला आहे त्या सर्व टीमचं पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांनी कौतुक केलेलं आहे या महिलांना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आला असता त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड चार दिवसाचा देण्यात आलेला होता या महिलांकडून वेगवेगळ्या प्रकारची उघडकीस येण्याची शक्यता आहे या दोघं महिला राजेंद्रनगर इंदोर मध्य प्रदेश या ठिकाणच्या रहिवाशी असून महाराष्ट्रभर त्या अशा प्रकारचे गुन्हे करतात असं तपासामध्ये त्यांच्याकडून माहिती मिळालेली आहे आता पुढचे इतर जे पोलीस स्टेशन्स आहेत ते सुद्धा त्यांचा ताबा घेऊन त्यांच्याकडून गुण या गुन्ह्यांच्या संदर्भामध्ये विचारपूस करतील तर जनतेला या निमित्ताने आव्हान आहे की आपले जे काही अशा प्रकारचा गुन्हा झाला असेल किंवा कुठं चोरी त्यांना काही वाटत असेल संशयित महिला दिसत असतील तर तातडीने आम्हाला कळवण्यात द्यावं जेणेकरून अशा गुन्ह्यांचा शोध लावण्यामध्ये आम्हाला मदत होईल